दक्षिण सोलापूर तालुक्यात आमदार प्रणिती शिंदे यांचा झंझावाती गावभेट दौरा. सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी आमदार प्रणितीताई शिंदे. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाकडून सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार प्रणितीताई शिंदे या दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी यत्नाळ, होटगी, फताटेवाडी, होटगी स्टेशन, आहेरवाडी, बंकलगी, संजवाड, औराद, राजूर, बिरनाळ, होनमुर्गी, सिंदखेड, मद्रे, घोडातांडा आदी गावांना भेट देऊन समस्या जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या की देशातील हुकुमशाही मोदी सरकारच्या धोरणामुळे महागाई, बेरोजगारी प्रचंड वाढली. बी बियाणे, खते, औषधं यांचे प्रचंड प्रमाण वाढले. शेतीमालाला हमीभाव मिळत नाही, पाण्याचं नियोजन नाही, दुधाला दर मिळत नाही. विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, सोरेन यांना अटक करतात. विरोधी पक्षाचे खाते सील करतात. विरोधी पक्षाच्या नेत्यांना संसदेत बोलू देत नाहीत, निलंबित करतात. ही लोकशाही आहे की हुकुमशाही? काडादी साहेबांना त्रास देण्यासाठी राजकीय सुडातून सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडली. याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी मी लोकसभा निवडणुकीत उभी आहे. यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. सोलापूर लोकसभेतील पहिली महिला खासदार होण्यासाठी आपण संधी द्यावी, अशी विनंती आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. या दौऱ्यात जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, बाळासाहेब शेळके, अशोक देवकते, राधाकृष्ण पाटील, सुभाष पाटोळे, डॉक्टर सोमनाथ देशमुख, केदार दिंडुरे, निसार कांबळे, नरसप्पा दिंडुरे, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, अंबादास करगुळे, लक्ष्मण तळेकर, अप्पाशा मंडोली, रमेश तोरणगी, सिद्धाराम गोळेगार, माणिक एलगेरी, मुजीब शेख, अनंत म्हेत्रे, कय्यूब बलाल खान, हसीब शेख, राजू जाधव, लाला कांबळे, प्रेम राठोड, किरण सुर्वे, पंडित लांडगे, जोहर शेख, शिवराज पाटील, संजय जाधव, धोंडप्पा तोरणगी, तिरुपती परकीपंडला, वरुण सुर्वे, अमोल सिद्ध बळगुंडे, बसू गौसाणे, तुलसीदास राठोड, शाहरुख बलोल खान, राजू इंगळे, वागेश म्हेत्रे, जाफर शेख, राजू गडदे, राजू सगरे, धर्मराज गुंडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झटाझट कामं व्हायला पाहिजे होते. काय केलं? ठेंगा फक्त दाखवला. आणि ते शिंदे साहेब असताना सगळी कामं झाली. आज तुम्ही तुलना करा, काँग्रेस असताना आपलं बरं होतं. काँग्रेस असताना याड्यांचं ऐकायचे, आपल्या समाजाचे ऐकायचे, तांडाला निधी द्यायचे काँग्रेस असताना.
दादाने दिलेले ही रोडची एकोणीसशे ते दिलेली.
साहेबांनी दिलेला रोड, मग तुम्ही काम करणाऱ्या लोकांना विसरला का कसं?
हो. नाही नाही, इथं राहायपासून काँग्रेसलाच आमचं सगळं मतदान आहे, कमी काय नाही.
पण असं नाही चालणार दादा. तुमची ताकद ही फक्त घोडा तांड्यापुरती मर्यादित नाही आहे, ही सोलापूरच्या सगळ्या तांड्यांसाठी आहे तुमची ताकद. आणि ही लढाई माझी एकटीची नाही असं समजूच नका, ही आपली लढाई आहे. नाहीतर तांडे उद्या राहणार नाहीत, नाहीतर आपला समाज, बंजारा समाज राहणार नाही. हे लोक येतील, सगळं रद्द करतील, तुमचे दाखले, घर, अस्तित्व पुसून टाकतील आणि मग बघत बसाल. म्हणून तुमचा आवाज खंबीरपणाला, आम्ही तुमच्यासोबत ही लढाई लढतो, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. म्हणून तांडा तांड्यावर जाऊन सांगायला पाहिजे की ह्या बारीला काँग्रेस आणला पाहिजे.
तांडा सगळं पूर्ण तांडा.
आपल्यासाठी ही लोकशाहीची लढाई आहे, ही वैयक्तिक लढाई नाही आहे. आणि म्हणून सगळ्या तांड्यांमध्ये वन साईड झालं पाहिजे तुमच्या फायद्यासाठी, नाहीतर लोकशाही संपेल, तुम्ही संपाल, आम्ही संपू, सगळं संपेल.
ताई, आम्ही रातन पिंजून काढू का तांडा तांडा आमची तुमच्यासाठी शब्द दिला, देवीसमोर शब्द दिला, आम्ही पिंजून काढू.
हा बघा, हा शब्द दिलाय देवीसमोर आणि आपल्या सगळ्यांसाठी,
हा, सगळं मिळूनच
सगळं मिळूनच, सगळं मिळून.
कारण का देशाला काँग्रेसची गरज आहे, सोलापूरला गरज आहे, तांड्याला गरज आहे.
गरज.
आणि म्हणून ही एवढी, नाहीतर हे तुमचं शेवटचं इलेक्शन असेल, आपल्या सगळ्यांचं शेवट. काल बघा अरविंद केजरीवालला पण अटक केली दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला. काल सकाळी काँग्रेस पक्षाचे सगळे खाते सील केले. म्हणजे ह्यांना विरोधकाचा आवाज दाबायचा आहे, हुकुमशाही पद. एवढी हिंमत असेल तर इलेक्शन लढा ना सरळ सरळ. पण त्यांना कळलंय की आता त्यांचे खासदार कमी होणार आहे, संपण. हे चारसो पार अबकी बार नाही आहे, हे अबकी बार बीजेपी तडी पार होणार आहे. तुम्ही दाखवा तुमची ताकद काय. ही लोकशाही आहे, जनता जनार्दन आहे. आम्ही आमदार खासदार आमच्या घरी येऊ, इथे तुमचे नोकर आहेत, पण ते बीजेपीच्या लोकांना माहिती नाही आहे ते कसं करायचं. ते ते तळागाळातले नाही आहे, ते फक्त दोन लोकांचे आहेत, अदानी आणि अंबानीचे. आणि म्हणून सावध राहा, सतर्क राहा. सात मे ला सगळ्यांनी मिळून हाताला मतदान करायचं आपल्या सगळ्यांसाठी, तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या अभिमानासाठी, तुमच्या स्वाभिमानासाठी. नाहीतर परत तुम्हाला फसवतील, तुमचा वापर करून घेतील. ही त्यांची सवय आहे, त्याच पद्धतीत ते काम करतात. आणि म्हणून असं होऊ देऊ नका. एक महिला खासदार जर सोलापूरला मिळणार असेल तर ते तुमच्या आशीर्वादाने मिळेल, आणि काम करणारी महिला आहे म्हणून नाही, कारण का काम करणं काम करणं माझा पिंड आहे. मी इलेक्शनमध्ये जातपात वापरत नाही. माझ्या मतदारसंघाने मला तीनदा फक्त कामामुळे निवडून दिलं, आणि तुम्ही नाही सांगितलं तरी मी घोडातांडाचं काम करणार म्हणजे करणार, कारण का तो माझा स्वभाव आहे. जिद्द आणि चिकाटीने मी काम करणार, त्यांच्या नाकावर ठेचून तुमचं काम करणार. आणि म्हणून साथ द्या, एवढंच मी तुम्हाला आज तुमच्याकडून मागते.